राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे जनसन्मान यात्रेदरम्यान सिन्नर दौऱ्यावरती आले होते. याचवेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांनी बॅकफ्लेक्स बॅनर लावत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सरकारने लाडकी बहीण योजना तात्पुरती सुरू केली आहे, त्यापेक्षा सिन्नर तालुक्यातील पाणीपुरवठा योजना सुरळीत राहण्यासाठी आपण काय केले याचे उत्तर द्यावे. विद्युत मंडळाने पाणीपुरवठा योजना शासकीय अनुदान न मिळाल्याने लाईट कट केली, त्यामुळे माता भगिनीचे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण झाले, त्यावर आपण काय केले हा आमचा प्रश्न आहे. सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा व नुकसान भरपाई मिळाली नाही, सरकार यासाठी अपयशी ठरले. आपण उपमुख्यमंत्री म्हणून याचे उत्तर काय द्याल? महापालिकेमध्ये घरपट्टी दंड आणि व्याज सरकारने माफ केले, परंतु नगरपालिकेमध्ये घरपट्टी धारकांवरती मूळ थकीत झालेल्या रकमेवरती चोवीस टक्के दंड आणि व्याज आकारले आहे. महापालिका आणि नगरपालिका नागरिक यांच्यामध्ये आपण भेदभाव कसा काय केला याचे उत्तर आपण द्यावे. शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत. कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी, दुधाच्या किमती, खतावरील जी एस टी, बियाणं महाग असेल, असे अनेक प्रश्न गेल्या तीन वर्षापासून सरकारने काहीच केले नाही, तरी यावरती सरकारने काय केले याचे या आशयाचे बॅनर लावले आहेत. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सिन्नर पोलिसांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे तर वावी पोलिसांनी युवक तालुका अध्यक्ष संदीप शेळके यांना अजित पवार यांच्या दौरा पूर्ण होईपर्यंत नजरकैदेत ठेवले होते. काही वेळानंतर त्यांना सोडून दिले. पोलिसांच्या या कारवाईचा निषेध म्हणून राजाराम मुरकुटे यांनी पत्रकार परिषद घेत या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.
या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा जिल्ह्याच्या त्यांच्या संवाद दौऱ्यानिमित्त असताना त्यांनी काल दिव दोन दिवसापासून जे स्टेटमेंट केलेलं आहे, शेतकऱ्यांना मोफत लाईट बिल, जर शेतकऱ्याची लाईट बिल कधी पाच एच पी आणि सहा एच पी मध्ये जर लाईट जर कट केली तर त्यांना लगेच मला फोन करा आणि मला फोन करून सांगा की एम एस सी बीची लाईट कट केली जात नाही. आदरणीय दादांना आणि लोकप्रती सिन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधी मी सांगू इच्छितो, आज गेल्या अनेक दिवसापासून आदरणीय दिघोळे साहेबांनी ज्या एकशे अठरा गावांमध्ये सत्तावन्न गावांना पिण्याच्या पाण्याच्या योजना आहे, मनेगाव सहित बावीस गावे पाणी पुरवठा योजना असेल, कणकोरी सहित पाच गावे पाणी पुरवठा योजना असेल, त्यानंतर बारागाव पिंपरी सहित सात गावे पाणी पुरवठा असेल. आज ह्या एम एस सी बीने एवढं डोकुटाड केलेलं आहे का यांचं एम एस सी बीचं बिल जर नाही भरलं तर लगेच लाईट कट करतात. आणि मला शासनाला एक सांगूशी वाटतंय, गेल्या अनेक दिवसापासून पन्नास टक्के जे अनुदान आहे, लाईट बिल भरल्यानंतर जे अनुदान येतंय ते अनुदान आज सहा महिन्यापासून शासनाने अनुदानच दिलेलं नाहीये. आणि जिकडं तुम्ही घोषणा करता ते आणि इकडं माझ्या माता माऊलींना पिण्याचे पाणी नाहीये, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आजही सिन्नर तालुक्यामध्ये पीक विम्याचे, नुकसान भरपाईचे पैसे लोकांना मिळालेले नाही. ते लोक आंदोलन करण्याच्या पाठीमागे आहे. सिन्नर नगर नगरपालिकेचा प्रश्न तर एवढा गहन आहे, म्हणजे त्या पाना घरपट्टीच्या संदर्भात चोवीस चोवीस टक्के व्याजदर या सरकारने वाढवलेले आहे. महानगरपालिकेला आणि नगरपालिकेला वेगळा न्याय काय आहे? त्या ठिकाणी आज या ठिकाणी मला सकाळी मी चहा पित असताना पोलिसांनी मला अटक केली. माझ्याबरोबर माझ्या सहकारी युवकचे अध्यक्ष संदीप शेळके यांनाही पण अटक केली. मला वाईट सांगायचं, माझे आईबाप घरामध्ये होते आणि माझे आईबाप घरामध्ये असताना अचानक पोलिसांची गाडी आली आणि मला नेलं. मला नेण्या नेण्याबद्दल माझा वाद नाहीये, परंतु जनतेच्या प्रश्नांसाठी प्रथमतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी कित्येक वेळा त्या इमारतीचे उद्घाटन राहू राहू उद्घाटन करतात. अहो पण इकडे लोकांचा प्रश्न किती गंभीर झालेला आहे. सिन्नर तालुक्याला आजही पण पाणी नाहीये, पिण्याचे पाणी नाहीये, पाऊस झालेला नाहीये. आणि आता इतक्यात बातमी बघितली, महिंद्रासारखा प्रकल्प आज गुजरातला जातोय, ही खूप मोठी उद्योजक आणि सुशिक्षित बेकारांना कुराडे कुराडे. तर या ठिकाणी मी ह्या शिंदे सरकारचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांचा मी आज सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.